पंढरपूरमध्ये आषाढी आणि कार्तिकी एकादशीला मोठी यात्रा भरत असे. विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात एकादशीला भक्तांची मोठी मांदियाळी असे. बोल्होबा न चुकता आषाढी आणि कार्तिकी एकादशीला वारी करत असत. विठ्ठल सेवेचे जणू त्यांनी व्रत घेतले होते. एकदा बोल्होबा वारी करून पंढरपूरवरून घरी परतले. मग थोड्या दिवसानंतर कनकाईला दुसरा मुलगा झाला. हा मुलगा जरा काळा सावळा होता, पण तरतरीत होता. जणू साक्षात विठ्ठल माऊलीचे बालरूपच होता. कनकाई आणि बोल्होबा यांनी या मुलाचे नाव तुकाराम असे ठेवले. गावातील सर्व लोक त्याला लाडाने तुक्या म्हणत असत. हा तुकाराम हळूहळू मोठा होत होता. मोठा होऊ लागला तसा तो अनेक खोड्या काढत असे. लोक त्याला खोडकर म्हणून संबोधत असत. तो अतिशय खेळकर आणि खोडकर बनला. गावातील सर्वांना तुकाराम खूप आवडत असे. त्याचे गोंडस रूप आणि हसरा चेहरा पाहून सर्वांचे मन अगदी प्रसन्न होत असे. बोल्होबा आपल्या दोन्ही मुलांना अतिशय प्रेमाने शिकवत असत. मोठा सावजी आणि धाकटा तुकाराम यांना ते भक्ती मार्गाची शिकवण देत असत. बोल्होबा आपल्या मुलांना पहाटेच उठवत, त्यांना संत ज्ञानेश्वर आणि इतर सर्व संतांच्या गोष्टी सांगत असत. अनेक अभंग त्यांना शिकवत असत. दोन्ही मुले अगदी मन लावून हे अभंग ऐकत असत. त्यांना हे सर्व खूप आवडत असे. कनकाई देखील मुलांना संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांचे अभंग म्हणत थोपटून झोपवत असे. थोडे दिवस झाल्यानंतर कनकाईला आणखी एक मुलगा झाला. त्याचे नाव त्यांनी कान्होबा असे ठेवले. कान्होबा आपल्या दोन्ही मोठ्या भावांबरोबर सर्व गोष्टी शिकत होता. मुले हळूहळू मोठी होत होती. सावजी आपल्या वडिलांना मदत करत असे. तुकाराम देखील गुरे चरायला घेऊन जात असे. बोल्होबांनी तुकारामांना शेतामध्ये नांगर कसा चालवायचा आणि इतर शेतीची अनेक कामे शिकवली. थोरल्या सावजीचे व्यवहारामध्ये लक्ष नसे, परंतु तुकाराम वडिलांचे सर्व सांगणे लक्षपूर्वक ऐकून त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करत असे. तुकाराम महाराज अतिशय हुशार होते. त्यांनी या सर्व गोष्टी अतिशय कमी वेळेमध्ये शिकून घेतल्या. धाकटा कान्होबा देखील त्यांच्याबरोबरच असे. त्यांनी कान्होबाला देखील सर्व गोष्टी शिकवल्या. वडिलांच्या व्यवसायामध्ये तुकाराम महाराज मदत करू लागले. अतिशय चांगले दिवस त्यांचे सुरू होते.